हॅलो, नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर आजच्या शुभ दिवसाच्या गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. माझी पूजा झालेली आहे आणि आजचा दिवस खूप घाईचा आहे. घरचं तर करायचंच आहे, पण सोसायटीमध्येही जवळपास साडेबारा ते एकच्या दरम्यान स्थापना आहे, तर खालीही जायचं आहे आणि म्हणूनच जेवढ्या लवकर होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेल. तर पूजा तर झाली आहे आणि आता मी अर्ध्यापेक्षा जास्त स्वयंपाकाचीही तयारी करून ठेवते, कारण एकदा साडी नेसल्यानंतर आणि स्थापना झाल्यानंतर मला स्वयंपाक करायला जमणार नाही, कारण साडीमध्ये खूप धांदल होते आणि उशीरही होतो. म्हणून स्वयंपाक आधी करून ठेवते, तळण्याचं फक्त मी ठेवेल आणि तयारी तशीच असली म्हणजे मी खाली जायलाही रेडीच असेल. सो चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. आता कितपत मी शेअर करू शकते मलाही माहीत नाही आहे, कारण घाई इतकी होते ना, आणि किचनचं सांभाळून हे सांभाळा, त्यानंतर खाली जा, खूप घाई होणार आहे. पण तरीही त्यातून मी जे काही माझ्याकडून होते ते सगळं शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर बाप्पा सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि खूप भरभराट घेऊन येऊ, हीच बाप्पा चरणी प्रार्थना. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. पहिल्या दिवसाचा नैवेद्य हा पुरणाचा असतो, म्हणजे पुरणपोळी, पुरणाचे मोदक, त्यानंतर नॉर्मल भाजी, भात, कढी, तळणाचे. तर हे सगळं करायचं आहे आणि हे सगळं मला लवकर यासाठी करायचं आहे कारण स्थापनेचं सामान माझ्याकडे आहे. त्यानंतर गुरुजी आल्यानंतर मलाच फोन करणार आहे, तर खाली जाणंही गरजेचं आहे. काही सामान आहे जे कुठे ठेवलं ते फक्त मलाच माहिती आहे, म्हणून एवढी सगळी घाई आहे. नाहीतर फक्त घरचं करायचं असतं तर नैवेद्य आणि मोदक करायचे असतात आणि थोडासा उशीर झाला तरीही चालतो, कारण या दिवसांमध्ये हरतालिकेचं पहिले विसर्जन केलं, त्यासाठी हा नैवेद्य केला आणि त्यानंतर मग गणपतीची सगळी तयारी असते. तर गणपती बसवायला थोडासा उशीर होतोच, सगळ्या गोष्टी सकाळी पॉसिबल नाही आहे. तरी मी रांगोळी काढून ठेवली कालच, त्यानंतर उंबरठा पूजनही मी कालच केलं, जे आज केलं नाही. तर बऱ्यापैकी मी आता स्वयंपाकही बनवून ठेवणार आहे आणि त्यानंतर पूजेसाठी लागणारं सामान टेबलवर आणून ठेवते, म्हणजे मला सगळं सामान एका जागीच मिळेल. आणि बऱ्यापैकी थोडी तयारी अश्विनने करून ठेवलेली, दिवे सगळे अरेंज करून ठेवलेले, त्यानंतर पूजेचं जे ताट आहे तेही त्यांनी तयार करून ठेवलेलं. नंतर काय होतं, साडी नेसल्यानंतर इकडे तिकडे पळापळ होते आणि अर्ध्या गोष्टी तर मिळत नाही, म्हणून कुठल्याही पूजेच्या वेळी मी ना सगळं सामान एका ठिकाणी काढून ठेवते आणि त्यानंतर साडी नेसली की मग सगळं सामान मला एका ठिकाणी मिळतं. तर आता हा जो फ्लोअर आहे तिथे ना रांगोळी काढता येत नाही, त्याचे डाग उमटतात. याआधी मी ट्राय करून बघितलं आहे तर त्याचे रेड कलरचे डाग उमटतात आणि रांगोळी रेड कलरमध्येच छान वाटते, म्हणून अशी एक आर्टिफिशियल रांगोळी जे माहिती असेल तुम्हाला ती माझ्याकडे माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट केलेली, ती माझ्याकडे होती, तर ती मी अरेंज केली. आणि त्याखाली पाय येतो का, म्हणजे थोडीशी आतमध्ये मला ती करायची होती, म्हणून अश्विन तिथे उभे राहून बघतायत की ती पायाखाली तर येणार नाही आहे, तर थोडी आतमध्ये केली. त्यानंतर फुलांचं थोडंसं डेकोरेशन केलं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया,
अच्छा रुको, मैं उधर पूजा करने आ रही हूँ. रियांश तू पण बाहेरच थांब.
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मोरया.
बाप्पाची मूर्ती तर आधीच घरात तयार होती, पण तरीही स्थापनेच्या वेळी पूर्ण घरातून बाहेरून थोडंसं फिरवून आणत नंतर घरात येताना परत एकदा पूजा केली. आणि आता, अ, सगळ्यात आधी गणपती, अ, जी मूर्ती आहे ती मध्यभागी विराजमान केली. त्यानंतर कळस, अ, विड्याचा गणपती आणि बाकीचे सगळे जे सामान आहे, जी तयारी आहे ती सगळी करायची आहे. आणि आता स्थापनेला आम्ही गुरुजींना किंवा पंडितजींना बोलवत नाही, तर मोबाईलवरही स्थापनेचं जे मंत्र आहे, स्तोत्र आहे ते लावून देतो आणि त्यानंतर जी आपली पूजा असते ती करत असतो. तर सगळ्यात आधी गणपतीला विराजमान केलं, त्यानंतर विड्याच्या पानाची पूजा होते, कळसाची पूजा होते, बाप्पाची पूजा होते आणि हे सगळं झाल्यानंतर, अ, आरती होते. तर असं सिम्पलसं डेकोरेशन आणि सिम्पल अशी पूजा असते, कारण एवढे स्तोत्र आणि हे सगळं मलाही येत नाही आणि अश्विनलाही येत नाही. सो मोबाईल बेस्ट आहे, यूट्यूबवर आजकाल सगळं मिळतं, म्हणून त्यावर लावून दिलं ना की आपली पूजा करत राहायची आणि स्तोत्र मंत्र यूट्यूबवर चालत राहतात.
तस्यै प्राणा प्रतिष्ठन्तु, तस्यै प्राणाक्षरन्तु च, तस्यै देवत्वमार्जयै मामहेतीश कश्चन. ॐ भूर्भुवः स्वः श्रीमन्महागणाधिपतये नमः. सुप्रतिष्ठो वरदो भव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
भगवान गणेश जी का स्थापना मोरया.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा. तर बाप्पाची स्थापना, पूजा आणि आरतीही झालेली आहे. आणि आता सगळ्यांनी आरती घेतल्यानंतर परत एकदा सगळ्या घरामध्ये आरती दाखवते, म्हणजे पूर्ण वातावरण प्रसन्नमय होऊन जातं. आणि परत एकदा बाप्पाजवळ प्रार्थना करते की सगळ्यांना खुश ठेव आणि सगळ्यांना सुख, शांती आणि त्यांच्या आयुष्यात खूप भरभराट मिळू दे. तर अशा प्रकारे माझं डेकोरेशन झालेलं आहे. आज बाप्पासाठी पुरणाचे मोदक बनलेत आणि डेकोरेशन म्हणजे काय, जे बॅक साईडनी केलं आहे तेच फक्त डेकोरेशन, बाकी एक्स्ट्रा काहीच केलं नाही आहे. आणि यावेळी सोसायटीची स्थापने म्हणजे स्थापना करायची होती, त्यासाठीही पंडितजी आले होते. तर ज्या जी स्थापना करणार होती तिच्याकडे गणपती होता, तर ती खाली घेऊन गेलेली आहे. आणि म्हटलं की माझी पूजा झालीच होती, तर खाली गेल्यानंतर एक ते दीड तास लागतोच. तर मी खाली न जाता घरचा स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक म्हणजे नैवेद्याचं ताट होतं, म्हणजे थोडी भजी काढायची होती आणि पुरणपोळ्या करायच्या होत्या. ताट तयार केलं, नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मग खाली आले. तर खाली आल्यानंतर स्थापनेची पूजा चालू होती.
पुष्पं पुष्पमालिकां समर्पयामि. या श्रद्धाये मेधाये कामायेन्द्रियाय स्वां यशसाशभगेन च गुरुवस्वा मंगलमूर्तये नमः. गुम्फितपुष्पं पुष्पमालिकां समर्पयामि. देवताभ्यो नमो.
तर घरच्या बाप्पाचंही सगळं करून झालं आणि सोसायटीचेही बाप्पाचं व्यवस्थित झालेली आहे स्थापना. आणि नैवेद्याचं ताट मी बनवून गेले होते, म्हणजे नैवेद्य दाखवून गेले. आणि आता फक्त पुरणपोळी आणि चपात्या बनवायच्या आहेत आणि तळणामध्ये फक्त भजी काढायची आहे. ते झालं की होईल, ते झालं की काम होणार नाही. ॲक्च्युली अजूनही बरंच काम आहे. सगळ्या रूममध्ये पसारा पडला आहे, इकडे पसारा आहे, त्यानंतर लिव्हिंग रूममध्येही थोडाफार पसारा आहे आणि किचन ओटा तर पूर्ण भरला आहे. पण आता चेंज करते. आणि अशी ही साडी जी माझ्या खूप आवडीची होती, म्हणजे लग्नातली हीच एक साडी आहे जी जास्त यूज झाली आणि आत्ताही मला ना तिला टाकायची इच्छा होत नव्हती किंवा तिचा ड्रेस म्हणजे साडीचा ड्रेस बनवायचा, शिवून घ्यायचा अशी इच्छा होती, पण म्हटलं चला आपण आणखी एक दोन वेळा ही साडी घालू शकतो. तर छान वाटते, थोडी म्हणजे नवीही वाटत नाही आणि जुनीही वाटत नाही, पण आता बारा तेरा वर्ष होतील तर तेवढी जुनी वाटत नाही आहे मला. माझी आवडती साडी आहे ही, इतकी नरम आहे ना, अंगावर अशी चोपून चापून बसते. तर असो आता हे चेंज करते, त्यानंतर मला थोडा स्वयंपाक बनवायचा आहे, आरामात जेवेल. आणि संध्याकाळी सोसायटीमध्ये जे आता दहा दिवसाचे इव्हेंट ठेवलेलं आहे त्यामध्ये निंबू चमचा आहे, तर त्याचंही थोडंसं आता बघावं लागेल. संध्याकाळची आरती झाली की त्यानंतर गेम्स स्टार्ट होतील. तर चला मग आता हाच व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करते, त्यामध्ये संध्याकाळची आरती, त्यानंतर गेम्स इन्क्लूड असतील. आताच्या आत्ता मला काहीच म्हणजे आता फक्त मी कामं करणार आहेत, स्वयंपाक, जेवण आणि त्यानंतर जो पसारा झाला आहे तो फक्त उचलायचा आहे. तर आता मी डायरेक्ट संध्याकाळी सोसायटीच्या किंवा मग घरच्या आरतीला भेटूया.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं मंदारमाला कपालकाय कपालमाला सुशंकरा दिगंबरा हे दिगंबरा हे नमः.
रियांश, अरे थोडा जल्दी जल्दी जल्दी, साइड हो जा बेटा.
आंटी रिस्टार्ट. तुम्हारी मम्मी पास.
रायसा.
अरे बाबा रे.
बेटा बाजू हो जाओ, बाजू हो जाओ, बाजू हो जाओ.
माई Naughty boy.
Game खेळायला तर सगळ्यांनाच म्हणजे लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच मजा येते आणि हीच ती वेळ असते एन्जॉय करायची. तर मस्त असा गेम खेळलो. त्यानंतर एका मैत्रिणीकडे आले दर्शनासाठी आणि इतकं सुंदर डेकोरेशन त्यांनी केलेलं, पूर्ण फुलांचं डेकोरेशन आहे, खूप सुंदर दिसत होतं आणि बाप्पाही खूप छान दिसत होते. गणपतीच्या दिवसामध्ये वेळ कसा जातो ना अजिबात माहिती पडत नाही. साडेसात वाजता आम्ही गेलेलो आणि आता वाजलेत दहा. पहिले सोसायटीची आरती, त्यानंतर गेम्स खेळलो. गेम्समध्ये परत एकदा मी आणि रियांश विनर आहे, बाकीचेही आहेत, पण ॲज युज्युअल आपण जिंकायचंच आहे. सो मजा आली खेळताना. खूप कमी जण होते पण तरी ठीक आहे, आता जेवढे जण होते तेवढ्यातच गेम खेळलो. आणि आता रोजचे असे गेम ठरलेले आहेत. त्यानंतर माझ्या मैत्रिणी काही ज्यांच्याकडे दीड दिवसाचा गणपती होता त्यांच्याकडे दर्शनासाठी बोलवलं होतं, तर तिकडे दर्शन करून आलो, म्हणून थोडासा उशीर लागला आणि थोडं हे सगळं करताना ना खूप मजा येते. पण आता मला थोडंसं बॅक पेन झाल्यासारखं वाटतंय, कारण तीन ते चार दिवस कंटिन्यू चालू आहेत आणि व्हिडिओज यायलाही थोडासा उशीर लागेल, कारण एडिटिंग मला करायला वेळ मिळत नाही आहे. थोडा वेळ मिळतो तर मी शांतपणे पडून राहते, काहीच करत नाही, कारण असं होतं की थोड्या वेळासाठी बसली आहे आणि त्यातही एडिटिंग करते आहे. सो थोडे तुम्हाला व्लॉग लेट पाहायला मिळतील, दोन ते तीन दिवस. तर त्यासाठी खरंच सॉरी, पण व्हिडिओ सगळे पाहायला मिळतील. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, कसा वाटला मला जेवढं डेकोरेशन सॉरी जमलं ना तेवढं मी केलं, पण बाकीच्यांकडे जाते तर इतकं सुंदर सुंदर डेकोरेशन केलं आहे ना, माझं त्यापुढे एकदम सिम्पल वाटतं. पण ठीक आहे, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. तर चला आता उद्यापासून थोडंसं कमी काम असणार आहे, कारण आजचा स्वयंपाक, नैवेद्य, खालचं सगळं खूप झालं आणि त्यातल्या त्यात कालही थकले होते, सगळा थकवा मग नंतर दिसायला लागतो. तर आता जेवायचं तर नाही आहे, कारण सकाळी खूप उशिरा जेवण झालं, जवळ तीस जवळपास तीन साडेतीन वाजले होते, म्हणून आता जेवायचं नाही आहे. आणि आता दर्शनासाठी गेलो होतो, तिथेही प्रसाद मोदक खाण्यात आले. सो आता स्वयंपाकाचंही टेन्शन नाही आहे आणि जेवायचंही नाही आहे. तर चला मग आता झालं तर मी एडिटिंग करून ठेवते, म्हणजे तुम्हाला एक व्लॉग तरी मिळेलच. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.